महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी एक धक्कादायक विधान केलं. इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही असं सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर आंबेडकरांनी सांगितल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. तर इंडिया आघाडीत जागांवरून मतभेद आहेत, मात्र इंडिया आघाडी अजूनही कायम असल्याचं प्रत्युत्तर Sanjay Raut यांनी आंबेडकरांना दिलेलं आहे.
इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे, SP सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे.
आप आणि काँग्रेसचं दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये, आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्सची.